नाव समीक्षा सुधाकर वाघ. मी इयत्ता सहावी शिकते. मी आता तुम्हाला त्र्यंबक वडसकर सर लिखित घटाघटाचे रूप आगळे या नाटिकेतील छोटासा प्रसंग सादर करणार आहे. मी आता निस्ता कटाळा आला या चेंडू खेळून शानी. दिसभर काय काम नाही, काय धंदा नाही. चांगलं हॉटलात काम करत होते. येळ बी जायचा आणि पैका बी मिळायचा. पर नाही, ते बी नाही दिखवलं त्या वरच्यासनी. मालकानं काढून टाकलं कामावर. का तर म्हण सरकारनं कायदा काढलाय, ननग्या ननग्या पोरांनी काम नाही करायचं. काम नाही करायचं तर आम्ही खायचं काय? पण म्या म्हणते, सरकारनं यो कायदा कया पाय काढला असेल? त्याच्या या कायद्यापायी आमचं कसं होईल? आज तर म्या घरी बसली या, उद्यापासनं पम्या, बाबी, झिपरी, चंद्या समजायचं काम केल्यावर आमचं कसं? आम्ही खायचं काय? आपलं नशीबच खोटं हाय. समधी लनगी लनगी पोरं नादर नादर कपडे घालून शानी त्याच्या मायबापासंग साळत येतात, कोणी मोटारीत, कोणी रिक्षात. आणि म्या फुगे ऐकत्या, वाटत्या लय शिकावं, मोठी हापिसरीन व्हावं. पर नाही, साळच्या दरुजाजवळ बी कोणी येऊ देत नाही. हा म्हणजे पमे, तू शिकून शानी मोठी हापिसरीनच होणार आहेस म्हण की. तुमच्या मोहरं डोसकं बी फोडलं तरी काय उपयोग नाही. तुम्ही येडीखुळी ती येडीखुळीच राहणार. आणि तू शिकून लय मोठी होणार हाय होय? अगं, जन्मल्यापासनं उघड्यावर पडलेला आपण. घर नाही, दार नाही, कुणाच्या बी मायबापाचा पत्त्या नाही. आपणच आपली मायबाप. समधी जण राब राब राबतोया म्हणून शान समधी पोटभर खातोया. मागल्या हातानं दुखण्या पाण्यापायी पैक ठेवतोया. एवढं करतोया तेव्हा नाका तोंडात पाणी जातया. आणि वरनं शिकायचं म्हणजे आजूक पैका आणायचा कुठनं? म्हणून शान म्हणते या येडी हाय तुम्ही. तुम्हासनी एवढं समजतंय तर सरकार आपल्या समध्याचं बा आहे, त्यानं समजा विचार करून शानेच आपणासनी शिका म्हणताय की. नुसतं शिका म्हणाया काय जातया? खाया देतया का तू सरकार? समजा देतया सरकार, वह्या देतया, पुस्तकं देतया, शाळेचा ड्रेस बी देतया आणि वरनं समध्यासनी दहावी पस्तोर फुकट शिकवतया आणि रोज शाळेत खाया बी मिळतया. अजून काय करायला पाहिजे सरकार आपणा पायी? आपण शिकून शान झालं तर सरकारचं काय भलं होणार आहे? सरकार आपणा पायी एवढं करतया आणि वरनं रोज खाया बी देतया. आणि आज आपण या भाकरीच्या तुकड्या पायी जगतोया. देवाचं तंत्र बी न्यारच हाय. ठरलं मग पमे, उद्यापासनं शाळेत जायला येळ भेटला की आपण शिकायचं. भ भला काना भा, म मला काना मा, झ झला काना झा, द दला मात्र दे, अ अला काना आ, ह हला मात्र हे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे.